सिया, तुला कुठं चालली तू?
सांग अमोल मामाच्या माहीत सांग.
कुठं? अमोल मामाच्या मळ्यात चालली का तू? अमोल दादा मळ्यात चालली. चल मग जाऊ, चल आपण, चलो.
चल सिया.
चल सिया.
धर माझं बोट.
सिया चालली का अमोल मामाच्या मळ्यात? तर मावशी पण येते का? आजी पण आहे. चला.
नीट चाल ना. हम्म.
चला, आम्ही चाललोय वावरामध्ये, सियाला घेऊन आज चाललोय. सिया, तू कुठं चालली? अमोल मामाच्या वावरात चालली का? हा, तुला कोंबडी बघायची? कोंबडी, चल तुला कोंबडी दाखवते मी.
ते बघ, ते बघ, ते बघ.
चल,
तेव्हा कोंबड्या दिसते पाय.
कोंबडी बघायची ना तुला? ना कोंबडी पाहुणे. बापरे, किती कोंबड्या आहे बघ.
दाजीच्या कोंबड्या आहे बरं.
दाजीच्या कोंबड्या बरं का या.
दाजीच्या आहे, दाजीच्या.
ए वा, किती छान कोंबड्या आहे का. दाजी नाही ना इथं?
काय रे? दाजीच्या कोंबड्या आहे.
कुठे आहे का? कोणाचे कोंबड्या आहे? दाजी. सिया, कोणाचे कोंबड्या? इकडे बघ, कोणाच? दाजीचे आहे. वा, चला आता.
चल मग बोट धर.
चला, आपल्याला तिकडे जायचंय वावरामध्ये. अजून लांब आहे ना. हरू बुतू नाही, हरू हरू.
जाते का हरू का जाऊ?
हरू आहे, हरू.
हरू हरू.
त्या बाबाच्या हरू आहे पाय त्या.
बाबाच्या हरू आहे.
बाबाच्या हरू आहे ते. बाबा बोलतील बरं तुला. नदीचं पाणी पण पूर्ण आटून गेलं हा ना.
हम्म, बाई मस्त पाणी होतं, पाणी गेलं की एवढं पाणी यायचं जायचं आणि सारा घ्या.
हे बघ, आलं बघ अमोल मामाचं आणि त्यांचं शेत.
बाप्पा कर, बाप्पा कर. जाऊ बाप्पा.
देव बाप्पा.
हम्म, चला.
चल, तिकडं नाही जाऊ, इकडं जायचं इकडं.
तिकडे नाही जायचं, इकडे जायचंय वरती.
हळू चालला तू सिया.
हळू. विहिरीला पाणी भरपूर आहे पाणी अजून. एवढं एवढंच रिकामी झालं.
ते बघ तिथे एक झाड.
डाळिंबाचं.
ते छाटावं लागत.
आम्ही पहिले आलो का पेरूच पाहत.
पेरू आले का? बाट.
पेरू लई येईल होते बाई. हवाय तानी पेरू हवाय निघाला बाई, तिचे नशीबन तो बाई.
हे बघ इथं वर.
आकडी देते मी तुला, आकडी देते ग,
हा दिसला.
ए, पेरू निघाला. सियाला पेरू सापडला.
आकडी देते दम.
हा, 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 मी बरोबर घेत.
कर खाली. हा, निघाला ग निघाला मोबाईलचं नशीबन.
हे निघाला निघाला.
ये बाबा.
हा तोडू दे तोडू
सियाला पेरू खायचंय का?
आणि घे.
धर.
कच्चा आहे ना तू?
तो नाही तसे चांगले राहत ते तोडू कोणी घेईल तोडू.
फोडून तुला पेरू खायचंय का?
कोणतं देऊ?
आणि नंतर पेरू मला पाहिजे आधी असतील दुसरीकडे.
दे, मी देते.
काही नाही आज. हवा इडे पण तो बारीक आहे.
हम्म सियाला पेरू खायचंय.
हा घे ना एक मग.
नको नको ते सोड.
कच्चे ते नको थोडं.
हं, जाऊ दे. त्या पत्र्याच्या अंगून फाटीला पाहिजे.
याला भेटला ग पेरू. हा माय वर गेल्या मस्त पेरू दिसत.
कुठं आलंय का आपण? कुठं आलंय? अमोल मामाच्या वावरात. अमोल मामाच्या वावरात हा ना ग? सियाला पेरू खायला खायचा होता, तिला पेरू पण सापडला झाडाला. हा ना मी हम्म. असंच खाय ना.
नाही तर
थांब आजी कोण आपण वेळेने चिरून घेऊ. हा चिरून घेऊ.
त्या फाटीला आहे का भरला?
तुला खायचंय ना? तनु मावशी बघ कुठं वर चढली. बापरे, अगं तनु पडशील. एवढं एवढं झाड दे. बघा सियाची मावशी एवढं एवढं झाड आहे खाली, ती बॅग वर गेली झाडावरती. आहे का पण पेरू?
नाही बघते ना.
या फाटीला नाही राहिले ग.
हा फोडून देते. हा आणि तनु मावशी अजून पेरू बघते तुला.
या फाटीला नाही राहिले.
इकडं कोणाचे कांदे हे? अमोल मामाचे आणि त्यांचे कांदे हा ना? हम्म.
नाही उतर.
बघ बघ ती मावशी बघ.
पपई पाय.
कसं लागतो बाळा पेरू? कसा पेरू? छान आहे. हम्म.
आकडी ठेव ना बाई, जिडं वर तिडं तरी ठेव आधी उभी कर.
दोन मिनिटं.
खूप गोड पेरू आहे हा ना? अजून देऊ? हम्म.
एवढं नासून गेले आज पपया.
पपई पण निघाली आता.
ही बाई जरा शिय झाली.
हम्म, सिया चला आता वावरमध्ये चक्कर मारतो आम्ही थोडासा.
मी काय लावलंय ग?
सिया पपई बघायची तुला? पपई बघितली सिया? छान आहे का ग? हम्म?
हम्म, नाही हा.
उड्या मारती तू. अगं खाली जेवण येते सिया. सिया
तू मोर पाहायचा का? मोर इथं बस मग.
इथं बस मग, मी तुला मोर दाखवते. चल चल पटकन. ते काय उडते. हट बस इथं. सिया खाली बस. तनु बस का खाली.
बस खाली सिया. कुठे चालली? हम्म, बस खाली, बसा. Sit down.
बस ना खाली.
बस ना खाली, फोटो काढू आपण तुझा.
तुला मोर पाहायचंय ना सिया? मोर मोर.
म- मोर नाही पाहायचं का तुला?
मग जाऊ दे मग. मग बस खाली, मग बस खाली.
पाहायचं ना मोर? मग बस खाली.
मी बसले बाय, तू बस खाली. आहा.
खाली बघ, चंदू राहील. नीट बस.
मांडी घाल. या बाय. इथं नाही, तिथंच.
हं, बस तू, बस खाली. हं, बस बस तिथं बस. पडलं बो.
आणि मी बसून देते. माकडून.
काय आणायला गेली होती सिया?
सांग मम्माला.
काय आणायला गेली होती? चीज. खोकला येईल ना चीन्स खाल्ल्यावरती. नाही, घरी जाऊन खावा. चल, आपल्याला घरी जायचंय.
चल घरी जायचं.
बाय बाय कर, बाय कर.
बाय कर. बाय.
इकडे बघ.
तिकडे बाय कर, बाय कर आधी.
बस नाही, उठ.
बाय कर, बाय कर.
बाय बाय कर.
बाय.
बाय. चला, घरी जायचे आपल्याला, चला.
चल घरी चल.